विचार व्यक्त.
नमस्कार. आज या मांडवगण फराटा ग्रामपंचायतीने तसेच आपल्या समीक्षाताई असतील आणि मनीषाताई असतील, या सर्वच व्यासपीठ आणि मान्यवर सर्वांनीच हा निर्णय घेतला की हा कार्यक्रम म्हणजे एकदम महत्त्वाचा कार्यक्रम आहे. कारण आहे ना, ही नाराजी ना प्रत्येक महिलांच्यात आहे. कारण आमच्या गावात जवळजवळ दहा वर्षात आम्ही पंधरा गट होते, पण दहा वर्षात आम्ही एक्कावन्न गट केले सादलगावमध्ये. तर एक्कावन्न गटात प्रत्येक महिलेची हीच नाराजी की आम्हाला व्यवसाय करायचा आहे, परंतु आम्हाला बाजार अशी हक्काची अशी बाजारपेठ मिळत नाही. तरी ह्याच्यासाठी ही बाजारपेठ मिळवून द्या देण्यासाठी समीक्षाताईंनी पुढाकार घेऊन या सर्व ग्रामपंचायत असतील, मांडवगण फराटाचे सर्व मान्यवर असतील, सर्वांनी ही म्हणजे एक उत्सुकता दाखवली आणि महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे. तरी मी सर्वांनाच मनापासून धन्यवाद देते की हा कार्यक्रम हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा. कारण निर्मलाताई यांची टीम आज मोफत आपल्या आरोग्यासाठी काम करते आणि आपल्या आरोग्यासाठी काम करून आपल्या जर त्याचं महत्त्व नसेल तर त्याच्यासारखे म्हणजे खंत नाही आहे. कारण त्यांनी आज तिथून काय बोलल्या ते की मी लवकर पहाटे निघाले, आपल्यासाठी ते आल्यात, मोफत असून सुद्धा त्यांनी एवढी काळजी घेतली. मग आपल्या शरीराची आपल्याला काळजी घेता येत नाही का? हेच मी महिलांना सांगेन की तुम्ही सर्व सर्वजणींनी विचार करा की आधी आपलं आरोग्य सुदृढ बनवा, मग आपलं कुटुंब सुदृढ होईल आणि आपलं गाव कुटुंब सुदृढ झालं तर तिथून पुढे आपलं गाव सुदृढ होईल आणि गाव सुदृढ झालं तर आपला देश सुदृढ व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून आपल्या हातात आहे. त्या टीमचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देते आणि त्या टीमचा आलेला त्या टीम आली ना त्याचा आपण उपभोग सर्वांनी घ्यावा ही सर्वांना विनंती करते. आणि सर्व जे स्टॉलधारक आहेत त्यांना सर्व महिलांना थोडी आपण खरेदी करून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम काम करा. व समीक्षाताईंना मी हीच विनंती करेन की इथून पुढे आपल्या कमीत कमी गावासाठीच नाही तर तालुक्यासाठी सुद्धा हा कार्यक्रम राबवणं इच्छुक आहे मी पण आणि सर्व महिला पण. माझं तुम्हाला शेवटपर्यंत योगदान राहील आणि मदत राहील. तरी तुम्ही हा कार्यक्रम पुन्हा एक मोठा कार्यक्रम बनवून आमच्या गावातील महिलांना, बऱ्याच महिलांना हे माहिती नाही, कारण सर्वांचीच आवड आहे की आम्ही काहीतरी मार्केटिंग करावं आणि आपल्या जे आपण वस्तू बनवल्या त्या वस्तूला कुठंतरी मार्केटिंग मिळून त्याला फायदा व्हावा असं प्रत्येकाचं म्हणजे म्हणणं असतं, परंतु त्याला प्रतिसाद मिळत नव्हता. आज त्याची सुरुवात झाली. तरी मी ताईंना आणि सर्व टीमला मनापासून धन्यवाद धन्यवाद देते आणि सर्व ग्रामपंचायत मांडवगण फराटा सर्व मान्यवर सर्वांनाच मनापासून धन्यवाद देते आणि थांबते.